केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बारा लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त करून मध्यमवर्गाला दिलासा दिला आहे, अशी प्रतिक्रिया आमदार देवेंद्र कोठे यांनी दिली.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी बारा लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त करून मध्यमवर्गाला दिलासा दिलेला आहे. पगारदार, मध्यमवर्गीय, युवा, शेतकरी, कष्टकरी यांच्या दृष्टीनं हा अर्थसंकल्प विकासाची नवी क्षितिजं गाठणारा आहे. युवा उद्योजकांसाठी महत्त्वाच्या असलेल्या एम एस एम ई क्षेत्रासाठी कर्जमर्यादा आणि वारंवारतेचा निकष वाढवण्याचा निर्णय युवकांसाठी लाभधारक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विकसित महाराष्ट्राच्या माध्यमातून विकसित भारताकडे गतीनं प्रवास करण्यासाठी हा अर्थसंकल्प मैलाचा दगड ठरणार आहे, अशी प्रतिक्रिया सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार देवेंद्र कोठे यांनी व्यक्त केली.